लंडनच्या केनिंग्टन ओव्हल मैदानावर भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यामध्ये अखेरची टेस्ट मॅच रंगणार आहे. सध्या इंग्लंड पाच मॅचच्या सिरीजमध्ये दोन एक अशी आघाडीवर आहे. मात्र मँचेस्टर टेस्ट टीम इंडियानं ड्रॉ केल्यानं त्यांचं सिरीजमधील आव्हान कायम आहे. त्यामुळे आजची टेस्ट मॅच जिंकून सिरीज बरोबरीत सोडवण्याचा मानस युवा ब्रिगेडचा असेल. दुसरीकडे इंग्लंडचा मात्र सिरीज खिशात घालण्याचा इरादा असेल. अखेरच्या टेस्टमध्ये दोन्ही टीममध्ये अनेक बदल होणार आहेत. रिषभ पंत दुखापतीमुळे आधीच या मॅचमधून बाहेर पडलेला आहे. त्यामुळे त्याच्या जागी ध्रुव जुरेल की एन जगदीशन जगदीशन यापैकी कुणाला संधी मिळते याकडे लक्ष असेल. आजच्या टेस्टमध्ये बुमराहला विश्रांती देऊन आकाशदीपला संधी दिली जाऊ शकते, तर अंशुल कंबोजच्या जागी अर्शदीप सिंग टेस्ट टीममध्ये पदार्पण करू शकतोय. इंग्लंडचा कर्णधार बेन स्टोक्स दुखापतीमुळे मुकणार आहे. तसंच इंग्लंडनं प्लेइंग इलेव्हन मध्ये चार बदलही केलेत. तर शुभमन गिल टॉस नंतर प्लेइंग इलेव्हन मध्ये कुणाला संधी देतो याकडे क्रिकेट फॅन्सचं लक्ष असेल. त्यामुळे अखेरची टेस्ट जिंकण्यासाठी दोन्ही टीम सज्ज झाल्यात.
Zee चोवीस तास.